सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव शहरातील जुने विमानतळ परिसरातील गटारीचे ढापे रस्त्याच्या वर आले असून चारचाकी वाहनांचं मोठं नुकसान होत असताना दिसून येते. ही विकास कामे होतच असतील, परंतु या रस्त्यावर आलेले गटारीचे ढापे मोठ्या अपघाताला निमंत्रण देऊ शकतात. जुना विमानतळ परिसरातील या नागरिकांना या गोष्टीचा नाहक त्रास, मनस्ताप सहन करावा लागतोय. या रस्त्याच्या होत असलेल्या कामांकडे शासकीय कर्मचारी यांनी लक्ष देण्याची गरज आहे. याविषयी रयत सेनेचे अध्यक्ष गणेश पवार यांनी देखील निवेदन दिले. वेळोवेळी निवेदन दिले असून देखील याकडे प्रशासनाने दखल घेतली नाहीये. तसेच शहरातील काही भागामध्ये याविषयी आवाज उठवल्यामुळे योग्य ती कामे केली गेली, परंतु या भागातील नागरिकांना होणारा त्रास या कामाविषयी नागरिक नाराज दिसत आहे. लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन योग्य ते कामे करावी अशी मागणी चाळीसगाव जुना विमानतळ परिसरातील नागरिक करताय.
चाळीसगावात जुने विमानतळ आंबेडकर शाळेच्या परिसरामध्ये रस्त्यांचे जे ड्रेनेजचे जे धाबे आहेत ते रस्त्यांपेक्षा उंच असून ते वाहतुकीदारांना टू व्हीलर फोर व्हीलर जे लोक चालवतात त्यांच्या जीवाला त्याच्यापासून धोका आहे. तरी मी प्रशासनाला, नगरपालिकेला विनंती करतो की तिथं त्याला बुजून ते वाहतुकीदारांच्या ये ये जा करण्यासाठी ते सेफ असेल असं त्यांनी करावं.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल धनगर, चाळीसगाव.